Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
चोपडा बस स्थानकातून सकाळी 11 वाजेला नाशिक चोपडा बस क्रमांक MH 14 BT 2142 ही निघाली असता धरणगाव रोडवर तापी सुतगिरणी जवळ भीषण अपघात झाला. बसचा वेग एवढा होता की गेट तोडून मध्ये घुसली. ही सीसीटीव्हीमध्ये बस स्पष्ट निदर्शनास येत आहे. मात्र यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार आणि प्रत्यक्षात पाहणी केली असता चालकाचा हलगर्जीपणा आणि वाहनावरील ताबा सुटल्याने अपघात झाल्याचं प्रवाशांकडून बोललं जात आहे. बसमध्ये एकूण 70 ते 80 प्रवासी होते, मात्र त्यात कोणालाही दुखापत झालेली नाही. याबाबत चोपडा आगाराचे व्यवस्थापक महेंद्र पाटील यांना विचारणा केली असता संबंधित बस अपघाताची चौकशी करण्यात येत आहे. यात वाहन चालक जर दोषी आढळल्यास यांच्यावर उचित कारवाई करण्यात येईल आणि चालक यांना तात्पुरते निलंबित करण्यात आलेले आहे, असे देखील आगार व्यवस्थापक पाटील यांना विचारले असता सांगितले. बस अपघातासंदर्भात लोकांकडून मिळालेल्या माहितीनुसार बसचे ब्रेक फेल झाल्याचे कारण ड्रायव्हर यांनी दाखवले, मात्र त्यात लांब पल्ल्याची गाडी असल्यामुळे आगारातूनच गाडी निघताना गाडी चेक करून काढण्यात येते आणि खात्रीशीरपणे लांब पल्ल्याच्या गाड्या पाठवण्यात येतात. सदर अपघातस्थळी आगाराचे मेकॅनिकल यांना पाठवलं असता त्यात अपघातात बसचे ब्रेक फेल झालेले निदर्शनास आले. त्यामध्ये ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने आणि महाराष्ट्र राज्य महामार्ग 15 वरील रस्त्यावरील खड्ड्यामुळे सदर अपघात झालेला आहे, अशी माहिती आगार व्यवस्थापक महेंद्र पाटील यांच्याकडून प्राप्त झाली.
काल सुतगिरणीजवळ बसचा अपघात झाला, त्याबद्दल काय बोलणार साहेब?
काल आपले चोपडा नाशिक बस होती 2142 नंबरची, ते 11 वाजता साधारणतः आपल्या स्टँडवरनं निघाली. साधारणतः 11:15 वाजेच्या सुमारास सुतगिरणीच्या समोर एक मोठा खड्डा आहे. त्या खड्ड्यात गाडी आपल्या चालकाकडून अनबॅलन्स होऊन सुतगिरणीत घुसले. परंतु त्या गाडीत 61 प्रवासी होते. सुदैवाने कोणालाही किंवा चालक वाहकालाही कोणालाही इजा झालेली नाही. सदर बाबतीत चौकशी चालू आहे. चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल.
या घटनेला जबाबदार कोण सर?
जबाबदारीची चौकशी चालू आहे. चौकशी करून जबाबदारी निश्चित करून संबंधित चालक जर त्याच्यात दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
यामध्ये कोणी प्रवासी जखमी वगैरे?
नाही, कोणालाच कुठल्याही प्रकारची इजा झालेली नाही.
किती प्रवासी होते एकूण याच्यामध्ये?
साधारणतः 61 प्रवासी त्या गाडीत होते.
प्रवाशाचं म्हणणं आहे का ड्रायव्हरांचं बुवा चालवताना बॅलन्स सुटला म्हणून हा अपघात झाला.
नाही, त्या बाबतीत चौकशी चालू आहे. चौकशी करून लवकरात लवकर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
प्रतिनिधी पंकज तायडे, चोपडा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.